हाय गाईज, आपण आलेला आहे आज इथे स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ या ठिकाणी. या ठिकाणी विविध अशा मॅचेस वगैरे सुरू आहे, जसे या ठिकाणी क्रिकेट आहे, खो खो आहे, फुटबॉल आहे, त्यानंतर बॅडमिंटन, अशा विविध टाईपच्या मॅचेस इथे सुरू आहेत. जे विद्यार्थी आलेले, जे खेळाडू आले, त्यांचे आपण काय करणार आहेत की त्यांचे विविध प्रकारे जे काही इंजुरीज होतात त्या इंजुरीबद्दल आपण माहिती गोळा करणार आहेत आणि त्यांना आपण रिकव्हरी देणार आहे. तर चला या बघूया आपण विविध स्पोर्ट्स पर्सन. तर कसं वाटायला आता?
ट्रीटमेंट नंतर खरंच खूप चांगलं वाटतं मला. आधी खूप पेन होता, पण ट्रीटमेंट झाल्यापासून आता खूप रिलॅक्स वाटते.
अरे वा, ठीक आहे. आणि आता किती मॅचेस पासून हा पेन आहे तुला? ना आता जस्ट आपण ट्रीटमेंट टेपिंग वगैरे दिली, त्यानंतर पेन रिलीफ केला आपण, आईस पॅक वगैरे दिलं, त्यामुळे मोबिलायझेशन केलं, त्याच्यानंतर काय बदल वाटतो?
खूप बदल वाटते, कारण की फर्स्ट मॅचला पण मला पेन होत होता, पण सेकंड मॅचला खूप जास्त झाला. आता जे ट्रीटमेंट केली आपण त्यामुळे खूप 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 रिलॅक्स वाटते. काय कॉन्फिडन्स आलाय की बाबा बरं वाटतंय आता, की काय इश्यू नाहीत.
ओके, ठीक आहे, चालेल. यानंतरच्या सगळ्या मॅचेससाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you sir, thank you.
किरण सरला मी thank you बोलणार, कारण आता मी मॅच खेळणार नव्हतो, मागची मॅच पण मी खेळलो नाही, पण आता हे केल्यानंतर मला जरा चांगलं वाटतं. तर
टेपिंग केल्यानंतर तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने वाटायला. ओके, आणि यानंतरच्या जेवढ्या मॅचेस राहील तुम्हाला ऑल the best आणि कॉंग्रॅच्युलेशन.